मध्य रेल्वेवर तब्बल 63 तासांचा महामेगा ब्लॉक ठाणे आणि CSMT स्टेशनच्या विस्तारीकरणासाठी आणि रुंदीकरणासाठी ठेवण्यात आला होता. पण तो नेमका ब्लॉक कशासाठी ठेवण्यात आला होता त्याचविषयी आपल्याबरोबर बोलण्यासाठी मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी Swapnil Neela सर आहेत, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करूया. सर, शुक्रवारी मध्यरात्रीपासून ते रविवारी दुपारपर्यंत तब्बल 63 तासांचा महामेगा ब्लॉक आहे. नेमकं याचं कारण काय आहे?
या दोन गोष्टी आहेत. 63 तासाचा ब्लॉक जो आहे तो फक्त ठाणा स्टेशनवरती आहे. तो परवा दिवशी रात्री 12:30 वाजल्यापासून चालू झालेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर फक्त 36 तासाचा मेगा ब्लॉक आपला घेतला गेलेला आहे, जो की रात्री 12:30पासून आज म्हणजे काल रात्री 12:30पासून चालू झालेला आहे. याची प्रेस नोट, याचे सगळ्या सोशल मीडियावरती, याचे इवन सगळ्या TV चॅनलवरती देखील सगळ्या TV चॅनलनी आणि सगळ्या मीडिया पर्सननी आम्हाला याच्याबद्दल मदत केलेली आहे. या ब्लॉकची माहिती आम्ही सगळ्या जितकी काही आपल्याकडे प्रसारमाध्यमं आहेत त्यांनी प्रसारित करायचा प्रयत्न केला होता. असं एखाद्या प्रवाशांपर्यंत असू शकतं आहे की ज्यांनी बिलकुलच TVकडं, पेपरकडे किंवा आपल्या मोबाईलच्या कुठल्याही ॲपमध्ये हे चेक केलेलं नसेल त्यांच्याकडे हे असू शकतं. पण आम्ही जास्तीत जास्त मुंबईकरांकडे पोचलो आहेत आणि याची ग्वाही म्हणून जो मुंबईकरांनी आम्हाला काल सपोर्ट दिलेला आहे किंवा मुंबईकरांनी जो आज देखील सपोर्ट दिलेला आहे, ज्यांनी फक्त अत्यावश्यक गरज होती त्यांनीच फक्त रेल्वेनी प्रवास केलेला आहे, ह्याच्यासाठी आम्ही काल देखील सगळ्या मुंबईकरांचे आभार मानलेले आहेत. आणि सोबतच या मुंबईकरांपर्यंत ज्या सगळ्या मीडियाकर्मींनी आमची इन्फॉर्मेशन पोचली किंवा आम्ही जे सगळ्यांसाठी अनुरोध केला होता तो त्यांना पोचवला, यासाठी आम्ही सगळ्या मीडियाकर्मींचे देखील आभार मानलेले आहेत. याचसोबत भरपूर साऱ्या व्यावसायिक आस्थापनांनी देखील आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम किंवा तत्सम सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. याच्यामुळं मला असं वाटतं की ही जे काही प्रवाशांचं हे जे मत आहे ते थोडंसं अत्यंत आपण दुर्लक्षित सगळ्याच प्रसारणांकडं जर दुर्लक्ष केलं असेल तरच आपण या गोष्टीला विसरू शकता. अदरवाईज या ब्लॉकची जी अनाऊन्समेंट आहे ती सगळ्या स्टेशनवरती सुद्धा कंटिन्युअसली होत होती. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा जो 36 तासाचा ब्लॉक आहे हा साधारणपणे मागच्या आपण 15 दिवसापासून याची अनाऊन्समेंट करतो आहेत, कारण हा ब्लॉक 15 मेपासून सुरू झालेला आहे आणि या ब्लॉकची की याची पूर्तता जी आहे ती 31 मे आणि 1 जूनला 2 जूनला होईल, याची आपण सगळ्या सामाजिक प्रसारमाध्यमांवरती आवश्यक तितकी, कदाचित आवश्यकतेपेक्षा जास्तच आपण याची अनाऊन्समेंट आणि पब्लिसिटी केलेली आहे, जी की मुंबईकरांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे आणि आमच्या आव्हानाला दिलेला आहे त्याच्यावरनं निश्चितच स्पष्ट होते. या ब्लॉकमध्ये ठाणा स्टेशनवरती प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6 यांचं रुंदीकरणाचं काम होतं, ज्याच्यामध्ये 63 तासात आपण काम करतो आहे. हे काम साधारणपणे 5 ते 6 महिन्यांचं काम होतं.
6 महिन्याचं काम आपण मुंबईकरांना कमीत कमी त्रास व्हावा म्हणून 63 तासात करतोय आणि हे भारतामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचं आपण काम करतोय. त्याच्यामुळं जर कोणी असं म्हणत असेल की याची आम्हाला कल्पना दिली गेली नाही किंवा याच्यामुळं आम्हाला फार जास्त त्रास होतो आहे, तर मी त्यांना हे खूप विनम्रपणे सांगू इच्छितो की कुठल्याही त्रासाशिवाय कुठली चांगली गोष्ट मिळत नाही. अभ्यासाशिवाय परीक्षेत यश कुणाला मिळालेला माझ्या पाहण्यामध्ये नाही आहे किंवा कुठल्याही कष्टाशिवाय कोणी स्टार झालेला किंवा कोणी क्रिकेटपटू झालेला किंवा कुठलाही खेळाडू झालेला हे माझ्या पाहण्यात नाही. तर कुठल्याही कष्टाशिवाय आम्हाला काहीतरी मिळावं ही प्रवृत्ती म्हणजे मला योग्य वाटत नाही आणि मला असं वाटतं की ही प्रवृत्ती मुंबईकरांमध्ये तरी नाही आहे, ज्या पद्धतीने मुंबईकरांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. सोबतच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती जो 36 तासाचा ब्लॉक घेतलेला आहे, हा ब्लॉक देखील 15 तारखेपासून मागचा चालू होता, ज्याच्यामध्ये आपण इथले दोन प्लॅटफॉर्म, प्लॅटफॉर्म नंबर 10 आणि 11 यांची लांबी वाढवण्याचं काम केलेलं आहे. हे दोन प्लॅटफॉर्म 1818 कोचसाठीचे प्लॅटफॉर्म होते, ज्यांना आपण वाढवून 24 कोचसाठीचं केलेलं आहे, ज्याच्यातनं की लांब पल्ल्याचे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी तिथं ज्या गाड्या आपण घेत होतो 12 ते 13 गाड्या, या 13 गाड्यांसाठी तिथे आपण कमीत कमी 30% ते 35% त्यांची कॅपॅसिटी आपण वाढवलेली आहे, जेणेकरून लांब पल्ल्याच्या सगळ्या प्रवाशांना मदत नक्कीच होणार आहे.
सर, आता की तुम्ही जसं म्हणालात की हे 6 महिन्यांचं वगैरे काम होतं, ते आपण आता 63 तासांमध्ये पूर्ण करतोय. तर हे काम करत असताना तुमच्याजवळ काही अडचणी वगैरे निर्माण झाल्या आहेत का?
हे जे काम चालू होतं हे सगळं काम एका व्यवस्थित प्लॅन प्रकारे आपण केलेलं आहे आणि जे काम चालू आहे ते प्लॅनच्या अकॉर्डिंगली चालू आहे. प्लॅनमध्ये जी आपली वेळ होती त्या वेळेच्या सीमेमध्ये चालू आहे. याच्यामुळं अद्यापपर्यंत तरी आपल्याला याच्यात अनपेक्षित अशा काही अडचणी उद्भवलेल्या नाहीत.
सर, काल खरं तर हे काम सुरू असताना सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे. ठाणे स्टेशन क्रमांक 5 आणि 6ला एक JCB आहे. त्या JCBमध्ये एक महिला बाई जी कामगार आहे ती चक्क तिच्या बाळाला दोरी लावून असा तिने झोपाळा बनवलेला आहे ओढणीचा. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला एकदा तो सोशल मीडियाचा व्हिडिओ चेक करावा लागेल, त्याच्यानंतर आपण त्याच्याबद्दल बोलू शकतो आणि स्पेसिफिकली काही असेल तर तो कृपया व्हिडिओ आमच्यासोबत पण शेअर करावा, त्याला आपण नक्कीच बोलू.